नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत राज्यभरात पावसाची बॅटिंग, या जिल्ह्यांना I am चा कोणता अलर्ट, कुठे कसा पाऊस कोसळणार ह्याची माहिती. मुंबई, ठाणे आणि पालघरला हवामान विभागाने ग्रीन अलर्ट जाहीर केला आहे. यामुळे मुंबईतील वातावरण सकाळपासूनच ढगाळ असल्याचे पाहायला मिळत आहे. रत्नागिरी, कोकणात पुढील चार दिवस अतिमुसळधार पाऊस कोसळणार. मुंबई उपनगर आणि ठाण्यासह रात्रभर पावसाची संततधार मिळायला पाहायला मिळाली आहे. रात्रभर पडलेल्या पावसाने आज पहाटेपासून उसंत घेतली आहे, मात्र ढगाळ वातावरण कायम आहे. अशातच मुंबई, ठाणे आणि रायगडला मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला आज हवामान खात्याकडून येलो अलर्ट देण्यात आला आहे. यासह पुणे आणि सातारा जिल्ह्यात देखील येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. दरम्यान मुंबई, ठाणे आणि पालघर हवामान विभागाने ग्रीन अलर्ट जाहीर केला आहे. यामुळे मुंबईतील वातावरण सकाळपासून ढगाळ असल्याचे पाहायला मिळत आहे. रत्नागिरी, कोकणात पुढील चार दिवस अतिमुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. धन्यवाद.